आपलं मन कोणाला घाबरतं हे देवाने एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर तेवीस, ओवी नंबर सहाशे शहाऐंशी. देव म्हणतायत, मन गुरु कृपेची आंदनी दासी, मन सदा भीतसे सद्गुरुसी, ते ठेविता गुरुचरणापाशी, साधकासी संतोष. भक्ती मार्गामध्ये मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे. तर हे मन आहे हेच आपल्या मोक्ष आणि बंधनाचं कारण आहे. मनानेच माणसाला नरकाकडे नेलेलं आहे, मनानेच माणसाला मोक्षाकडे नेलेलं आहे. म्हणून मनाला जर आपण नियंत्रित केलं, त्याला जर शिस्त लावली, वळण लावलं, तरच आपण भगवंताकडे जाऊ शकतो, भगवंताची प्राप्ती करू शकतो, भक्ती मार्गामध्ये अतिउच्च ठिकाणी आपण पोहोचू शकतो. आणि म्हणून मन फक्त सद्गुरूच कंट्रोल करू शकतात, कारण सद्गुरू एक असे व्यक्तिमत्व असतात जे परब्रह्म स्वरूप असतात, निर्गुण निराकाराचे प्रतीक असतात, ज्यांचं मन पूर्णपणे त्यांच्या नियंत्रणात असतं. म्हणून असा व्यक्तीच आपल्या मनाला नियंत्रित करू शकतो. म्हणून या ठिकाणी देवाने स्पष्ट सांगितलेलं आहे की मन हे गुरुकृपेशिवाय कंट्रोल होऊ शकत नाही. मन स्वतःच्या अहंकारामुळे अस्थिर आणि चंचल असते, पण ते जेव्हा सद्गुरूंच्या चरणाशी जोडले जाते तेव्हा ते सद्गुरूंच्या कृपेनं त्यांच्या अधीन राहून शांत, नम्र आणि दासीसारखे राहते आणि अशा स्थितीत ती सद्गुरूंना भीत असते. मन जर सतत सद्गुरूंच्या चरणापाशी ठेवले तर साधकाच्या अंतःकरणाला आनंद, संतोष आणि शांती आणि समाधान प्राप्त होते. म्हणून काय म्हणलेले, गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. म्हणून सद्गुरूंच्या चरणकमलांचं महत्त्व अध्यात्मामध्ये अनंत आहे, कारण सद्गुरूंच्या चरणांचं स्मरण केल्याने आपल्या वासनांचा नाश होतो. संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये, इतकं सामर्थ्य सद्गुरूंच्या चरणांमध्ये असते. परंतु जेव्हा सद्गुरूंचं चिंतन आपण करतो तर वासनांचा नाश होतो. पण आपल्या वासनांचा नाश म्हणजेच मनाचं नियंत्रण, आणि मन जर वासनारहित झाली तेच भगवंताचा साक्षात्कार आहे. मन हे मायेचं प्रतीक आहे. ज्या दिवशी वासनाशून्य अवस्थेमध्ये आपण जाऊ त्या दिवशी आपण मोक्षाला प्राप्त करू, त्या दिवशी देवाला प्राप्त करू. म्हणून मन हे नियंत्रित करण्यासाठी सद्गुरूंच्या चरणांचं स्मरण नेहमी करावं, कारण सद्गुरूंच्या चरणांनाच मन घाबरत असते.